जालन्यात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ काढण्यात आला कॅन्डल मार्च. सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा निषेध करून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना वाहिली श्रद्धांजली. जालन्यात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च काढण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते. 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात 27 जण मारले गेले. या घटनेचा निषेधार्थ आज जालना शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरू झालेला कॅन्डल मार्च विविध मार्गावरून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल झाला. यावेळी पहलगाम येथील दहशतवाद्यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त करून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने 2 मिनिट मौन पाळून पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
सेल्फ हेल्प ग्रुप का.
हाँ, बोलो बेटा.